राज्यात राजकीय घडामोडींना वेग. राज ठाकरे, शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांची वर्षा या शासकीय निवासस्थानी घेतली भेट. एकीकडे शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुण्यामध्ये शिवसंकल्प मेळावा घेत आहेत. यातच माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर सचिन वाझे यांनी आज केलेला गंभीर आरोप, तर राज ठाकरे तसेच शरद पवार यांनी मुख्यमंत्री यांची आज मुंबईतील वर्षा या शासकीय निवासस्थानी घेतलेली भेट, यामुळे राजकीय चर्चांना राज्यामध्ये वेग आलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली maharashtra नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट घेतली. यावेळी मुंबईतील बीडीडी चाळ पुनर्विकास, पोलीस वसाहतींचा पुनर्विकास, घरांची उपलब्धता विविध विषयांवर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी राज्य प्रशासनातील वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. यावेळी मनसेचे नेते बाळा नांदगावकर, आमदार राजू पाटील, मनसेचे माजी आमदार नितीन सरदेसाई, प्रवक्ते संदीप देशपांडे, अजित अभ्यंकर, वैभव खेडेकर उपस्थित होते. तर शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीत सोलापूर जिल्हा, माढा लोकसभा मतदारसंघ, पाणी प्रश्न, बारामती तालुक्यातील केलेली शेतीची पाहणी आणि निधी या मुद्द्यांवरही चर्चा केली असल्याची माहिती समोर येत असून राज ठाकरे यांच्या भेटीनंतर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना वरळी येथे शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या 5 वर्षाच्या आमदार कार्यकाळ कोणताही विकास झाला नाही, त्यामुळे येथील विकास कामाच्या बाबतीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत मनसेचे शिष्टमंडळांची बैठक झाली असून बीडीडी पुनर्वसन प्रकल्प तसेच पोलीस भरतीच्या प्रश्नांबाबत असलेल्या प्रश्नांवर मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले असल्याची माहिती संदीप देशपांडे यांनी यावेळी दिली आहे.
आदेश तात्काळ व्हिजिट करण्याचे, म्हणजे आता हे झाल्यानंतर तात्काळ व्हिजिट सीओ साहेब करणार आहेत त्या प्रकल्पांना व्हिजिट करण्याचे आदेश आणि हे सगळे विषय सोडवण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. तसंच पुण्यामध्ये जो आपल्याला माहीत असेल पूर आला होता, त्या पुराच्या संदर्भात टेलिकॉन्फरन्सिंगवर पुण्याचे आयुक्त होते, जलसंपादन खात्याचे प्रधान सचिव होते त्या ठिकाणी, आणि सगळ्यांनी मिळून तो पुराची कशामुळे तो जे पाणी भरते ते कशामुळे भरते, किती क्युसेक भरते, त्याच्यावर काय उपाययोजना करेल याची विस्तृत चर्चा झाली. त्याच्या संदर्भातले तातडीने कारवाईचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी दिले. सन्माननीय राजसाहेबांनी जे विषय मांडले होते पुराच्या संदर्भात की त्यांचं कॉम्पन्सेशन त्यांना मिळेल, त्यांचं नुकसान झालं त्यांचं कॉम्पन्सेशन मिळायला पाहिजे, तर तो सुद्धा आदेश जिल्हाधिकाऱ्यांना आणि आयुक्तांना संयुक्त बैठक करून देण्यात आला. तसंच जो शिळफाट्यावर ज्या पद्धतीने
चेक द्यायला लावलेला आणि सरकारी नोकरी त्या मुलांना.
हा. हा, जे मुलांचा नुकसान मृत्यू झाला त्याला 10 लाखाचा चेक आणि सरकारी नोकरी त्याला देण्यात यावी असा आदेश पारित करण्यात आला. तसंच जो पलावा आहे आणि तिकडे शिळफाटा आहे, तिकडे जो ट्रॅफिक जाम होतो, तिकडे भूसंपादन अजून झालेलं नाहीये, काही विषयावर पुढच्याच आठवड्यात बैठक घेऊन निर्णय करण्याचे आदेश हे सुद्धा झालेले आहेत. तर जे विषय आम्ही सन्मान्य राजसाहेबांच्या माध्यमातून मांडलेले आहेत, आज त्याच्यावर अतिशय सकारात्मक चर्चा झाली आणि सकारात्मक निर्णय झाले.
संदीप, उरण प्रकरण जे आहे ते अतिशय गंभीर आहे. उरणमध्ये बलात्कार प्रकरण जे झाले आहे.
तोही विषय झाला. त्या संदर्भातले तिथले जे आयुक्त आहेत त्यांच्याशी सीएम साहेब बोललेले आहेत आणि त्यांनी ती माहिती सन्मान्य राजसाहेबांना दिली. ते आता सगळी माध्यमांसमोर
काही राजकीय चर्चा
बंद दाराआड चर्चा झाली अशी माहिती मिळत आहे. मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांची बंद दाराआड सुद्धा चर्चा झाली अशी माहिती मिळत आहे. काय सांगाल?
हा, भेटले ना. मीटिंग झाल्यानंतर चहा प्यायला भेटले असतील. आता काय चर्चा झाली मला माहिती नाही.
सचिन वाझे यांनी
या भेटीवरती संजय राऊत असे म्हणाले की ही जी भेट आहे, याआधी त्यांनी म्हटलं होतं की विधानसभा निवडणूक आम्ही सर्व जागांवरती लढू असं म्हटलं, परंतु आता ही भेट घेतात, त्यामुळे यामध्ये केवढी मोठी डील झाली असावी असं संजय राऊत
डील काय, संजय राऊतांना डीलच सुचते, कारण थोडे ढील आहेत ते, त्यामुळे डील सुचते त्यांना. आणि आपण जे करतो तेच लोक करत असतील असं त्यांना वाटतं. यांचे मुख्यमंत्री कधी कोणाला भेटले नाही आणि यांचे मुख्यमंत्री एवढे कुचके आहेत, जेव्हा ते होते 2.5 वर्ष ते कोणाला भेटायचे नाही, दुसरे भेटतात, ह्यांना कुचकटपणाच सुचतो, दुसरं काय संजय राऊतांना सुचू शकत नाही.
सचिन वाझे यांनी आज एक त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.